नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव चाकण रस्त्याची पावसामुळे चाळण झाली आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून अनेक अपघात घडत आहेत. या रस्त्याने ये जा करताना वाहन चालकांना कसरती कराव्या लागत आहेत. तळेगाव चाकण रस्त्यावरील इंदोरी गावातील नॅशनल हायवे एन एच फोरमध्ये पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे इंदोरी गावातील जनसेवा जनहित सोशल फाउंडेशनचे संस्थापक ऋतुराज प्रदीप काशीद पाटील यांनी नॅशनल हायवे एन एच फोरचे संबंधित अधिकारी दिलीप यांच्याशी संपर्क साधून सदर रस्त्याच्या खड्ड्यांची परिस्थिती सांगितली. त्यांनी तात्काळ दखल घेऊन खड्डे बुजवून दिले. तसेच यापुढेही कधीही खड्डे पडले तर ते बुजवून देऊ असे आश्वासनही दिले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.